नमस्कार, मी तनिष्का तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण मानवता समानता या विषयावरती कॉन्टेंट पाहतोय, या विषयावरती व्हिडिओज पाहतोय, पण आज मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या विषयावरती एक गोष्ट सांगणार आहे. एक प्रसंग वाचनात आला आणि तो प्रसंग वाचनात आल्यानंतर असं लक्षात आलं की हा विषय मांडणं फार गरजेचं आहे. हा विषय जर आपण मांडला तर बऱ्यापैकी विचारांमध्ये फरक घडू शकतो, प्रगल्भ विचार होऊ शकतात. आज मी असा विषय मांडणार आहे, आज मी अशा विषयावरती तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ज्या विषयावरती कायम समाजामध्ये प्रश्नचिन्ह उभे केले जातात. ही गोष्ट आहे एका आर्य नावाच्या मुलाची. एका गावामध्ये एक आर्य नावाचा मुलगा जन्माला आला. कुटुंबात आनंद, मुलगा जन्माला आला. त्यामुळं काही कालावधी गेल्यानंतर ना कुटुंबियांच्या असं लक्षात आलं की हा मुलगा असून सुद्धा मुलीसारखा वागतोय. त्यालाही असं जाणवलं की काहीतरी वेगळं आहे आपल्यामध्ये, पण काय आहे ते समजत नव्हतं. जसा जसा कालावधी जाईल तसं तसं त्याच्या लक्षात आलं की आपण जरी मुलगा असलो तरी आपल्याला इमोशन्स मात्र वेगळे आहेत, आपल्यामध्ये इमोशन्स मात्र इतरांपेक्षा काहीतरी वेगळं आहे. बरीच लोक बाहेर गेल्यानंतर ना घरातली त्याला सगळेजण विचारायचे की तू मुलगा आहेस तरी सुद्धा मुलीसारखा का वागतोय? शाळेत सुद्धा खेळायला घेतलं जायचं नाही, हिनवलं जायचं. एक दिवस असा आला की घरातूनही नाकारलं, घरातून बाहेर काढलं गेलं. मग त्या आर्याची आर्या झाली. बाहेर गेल्यानंतर ना शिक्षण अर्धवट असल्यामुळे नोकरी मिळत नव्हती, तरी सुद्धा समाजात वावरत असताना बरेच लोक प्रश्न विचारायचे, अरे तू तर मुलगा आहेस, मग मुलीसारखा का वावरतोयस बरं? बर ठीक आहे, देतो तुला नोकरी, पण नेमकं तू आहेस कोण, स्त्री की पुरुष? मग अशा सगळ्या प्रश्नांना सामोरं जात असताना मनामध्ये अथांग विचारांचं काहूर होतं. नक्की आपल्यामध्ये असं काय वेगळं आहे हे त्यालाही कळत नव्हतं. शेवटी त्यानं संगणकाचा एक कोर्स केला, लायब्ररीत जाऊन अनेक पुस्तकं वाचायला सुरुवात केली, छोटं मोठं काम करून पोट भरायला सुरुवात केली. ज्यावेळेस पुस्तकं वाचली, ज्यावेळेस संगणकावरती सर्च केलं, त्यावेळेस त्याच्या असं लक्षात आलं की हो, आपण वेगळे आहोत, पण पूर्णच वेगळे नाहीत की आपण समाजामध्ये वावरू शकत नाही. मग त्याने LGBT कम्युनिटीबद्दल आपली मतं मांडायला सुरुवात केली, अनेक मुलांना सांभाळायला सुरुवात केली आणि हजारो ट्रान्सजेंडरला आपल्या कुशीत घेऊन एक नवीन विचार देण्याचा प्रयत्न केला. हो, मी त्याच तृतीय पंथांबद्दल बोलतेय ज्या तृतीय पंथांना समाजामधून कायम दुय्यम स्थान दिलं जातं, वेगळं समजलं जातं. माझं त्यांच्याबद्दल फार ठाम मत आहे, ते एक अस्तित्व नाही, मानवतेची पूर्णता आहे. समाजातील ते एक मोठा आरसा आहेत. त्यांच्या प्रत्येक पावलावर संघर्ष आहे, स्वतःला स्वीकारण्यासाठी, शिक्षणासाठी, स्वीकृतीसाठी, सन्मानासाठी आणि स्वाभिमानासाठी देखील. बरोबर? त्यांना सहानुभूती नकोय, सिंपती नकोय, त्यांना फक्त त्यांच्याबद्दल आपल्या नजरेमध्ये स्वाभिमान हवाय.
पण आपण तो देत नाही. आपण स्वतःला फार शिक्षित समजतो, पण विचार मात्र फार कमकुवत ठेवतो. पिढीजात चालत आलेल्या विचारानुसार चालत असतो. आपण समाजामध्ये भिंती निर्माण करतोय, ज्यामुळे माणूस स्वाभिमानानं जगू शकत नाही. जसं आपल्याला अधिकार आहे ना स्वाभिमानानं जगायचा, तसंच समोरच्या व्यक्तीला सुद्धा स्वाभिमानानं जगायचा अधिकार आहे. हे आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि हे ज्यावेळेस आपण समजून घेऊ त्यावेळेस आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यू मध्ये बदल घडून येईल. ट्रान्सजेंडर ही समाजाची शोभा कमी करतात असं नाही, ते समाजाची शोभा वाढवतात, त्यांचंही तेवढंच महत्व आहे समाजामध्ये. जसं मी एका लास्ट व्हिडिओमध्ये बोलले होते की प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा आहे, तरी सुद्धा बाग सुंदर होते ती वेगवेगळ्या फुलांनीच. प्रत्येक माणसाकडे वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत, प्रत्येक माणसाकडे वेगळेपण आहे, पण आपण आधी माणूस म्हणून समान आहोत हे स्वीकारल्यानंतर ना आपली भावना प्रत्येक व्यक्तीबद्दल बदलेल, आपले विचार प्रत्येक व्यक्तींबद्दल बदलतील. माझा जो थॉट होता तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून मला कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि इथून पुढचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे आपण एक नवीन थॉट ग्रो करू शकतो. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Thank you.